उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथील सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी झेंडा फडकवण्याच्या वेळी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रशासनाला दिला इशारा. कर्जत तालुक्यातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी झेंडा फडकवण्याच्या वेळी जिल्हा परिषद कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लोटांगण व अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा निर्णय निमगाव डाकू येथील सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी घेतला आहे. मौजे निमगाव डाकू गावामध्ये दोनशे पन्नास स्वच्छ भारत अभियानातून मंजूर झालेले संडास बाथरूम चोरीला गेले आहेत. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांची भूमिगत गटारी चोरीला गेल्या आहेत. अशा अनेक कामांचा चौकशी अहवाल कर्जत प्रशासन देण्यासाठी टाळाटाळ करत असल्या कारणाने सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे आता कर्जत तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे, ती म्हणजे प्रशासन वाऱ्यावर आहे का? कारण प्रशासनाला सर्वसामान्य नागरिकांचे काही घेणे देणे राहिलेले नाही. त्यामुळे अशा वारंवार घटना घडत आहेत. जर अशा घटना घडल्या तर होणाऱ्या नुकसानीस कर्जत प्रशासन जबाबदार राहणार आहे. तर नागरिकांमध्ये एकच चर्चा आहे की प्रशासन नक्की बघ्याची भूमिका घेते की काय?
काही पंचनामे तर त्यांनी असे केले की ज्या लोकांना लिहा वाचता येत नाही अशा लोकांच्या स्वतःच नावं टाकून स्वतःच सह्या करून अं, पंचनाम्याच्या ठिकाणी पंच म्हणून दावल्यात आणि पंचनामे त्यांनी कंप्लीट केल्यात. ते पण गोष्टीचा योग्य तो विचार केला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आजी, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अरुणा रामदास कामटे.
हां, इथं कुठं राहता, काय करता?
तिथं डाकू लिमगावला.
हम्म, हम्म, हम्म. कोणाचा आधार आहे तुम्हाला?
मला कुणाचाच आधार नाही कुठं.
हां, लिहा वाचा येतं का?
नाही येत मला लिहाय वाचायला.
शाळा किती शिकलात का शिकलाच नाही सर?
शाळाच झाली नाही माझी.
मग तुमची बँकेत पैसे काढायला गेल्यावर कसे काढता?
अंगठा देऊ.
हां हां मग हे ग्रामपंचायतमधील लोक पंचनाम्याच्या ठिकाणी तुमची नाव टाकून सही करतात, मग नेमकं तुम्ही सही करता का लोक तेच सही करतात?
तीच सही करते तर मला अंगठा येतो, मला सहीच येत नाही, माझी सहीच नाही कुठं, माझी शाळाच नाही तर मला सही कुठं येईन.
आणि मग उद्या काय कमी जास्त झालं तुम्हीच अटक होता ना त्यांनी काही केल्यावर?
हा, मग ते तसेच करते गावातले लोक, ग्रामपंचायतीचे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.